वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर इंदिरानगर येथे वार्षिक स्नेहसंमेलन. नाशिक जिल्ह्यातील इंदिरानगर येथील आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर इंदिरानगर नाशिक स्नेहसंमेलन कर्मवीर रावसाहेब थोरात या सभागृहात झाले. सर्वप्रथम पाहुणे सरचिटणीस माननीय बाबूराव ठाकरे, माननीय लांडगे साहेब, शालेय व्यवस्थापक सोनवणे साहेब व गोवर्धने मॅडम, माता पालक संघ यांनी सर्वांनी दीप प्रज्वलित केले. त्यानंतर ईशस्तवन झाले. त्यानंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत झाले. पुढील कार्यक्रमास सुरुवात झाली. इयत्ता पहिली ते सातवी तसेच लहान गट, मोठा गट आणि नर्सरीच्या सर्व बालविद्यार्थ्यांनी आपल्या कला नृत्यातून प्रस्तुत केल्यात. अशा छोट्या छोट्या बालकलाकारांनी अतिशय सुंदर व अप्रतिम नृत्य सादर केले आणि कार्यक्रमाची शोभा दुपटीने वाढवली. घरातून तर मुलांवर संस्कार केले जातातच, परंतु शिक्षकांद्वारे मुलांच्या कलागुणांना वाव मिळत असतो व उत्कृष्ट विद्यार्थी घडत असतो. तसेच मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व शिक्षक वर्गांनी मुख्याध्यापिका बागुल मॅडम यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आणि अतिशय सुंदर पद्धतीने व्यवस्थापना करून स्नेहसंमेलन सुंदर रीतीने पार पाडले. श्रीमती भारती जाधव मॅडम व श्रीमती आहेर मॅडम यांनी उत्कृष्टरित्या सूत्रसंचालन केले. त्यांच्या मदतीस श्री कटारे सर हेही होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन भागवत इरतकर सह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.